नमस्कार, सखी मंथनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज 28 जानेवारीचा दिनविशेष आहे. आजच्या दिवशी म्हणजे 1646ला मराठी राज्याच्या राजमुद्रेचा वापर करून लिहिलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले पत्र उपलब्ध झाले. 1942मध्ये दुसरे महायुद्धाला सुरुवात झाली. जपानी सैन्याने शांघाय या शहराचा ताबा घेतला. 1961मध्ये HMT watch factory, भारतातील पहिला घड्याळ कारखाना बंगळुरूमध्ये उघडण्यात आला. 1977मध्ये मिर्झा हमीदुल्ला बेग यांनी भारताचे 15वे मुख्य न्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. 1986मध्ये चॅलेंजर स्पेस शटलच्या उड्डाणानंतर 74 सेकंदामध्ये अंतराळात स्फोट झाला, ज्यात सर्व अंतराळवीरांचा मृत्यू झाला. आज 28 जानेवारी जागतिक लेख दिन, माहिती संरक्षण दिन म्हणून देखील साजरा करण्यात येतो. माहिती संरक्षण दिन दरवर्षी 28 जानेवारीला साजरा करण्यात येतो. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात आपल्या व्यक्तिगत माहितीचे संरक्षण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्मार्टफोन, इंटरनेट आणि सोशल मीडिया यांच्या व्यापक वापरामुळे आपली खाजगी माहिती विविध डिजिटल प्लॅटफॉर्मवरती साठवली जाते. त्यामुळे डेटा चोरी आणि गोपनीयता भंग होण्याची दाट शक्यता आहे. हा दिवस लोकांमध्ये त्यांच्या डिजिटल हक्कांविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. सुरक्षित पासवर्ड ठेवणे, महत्त्वाच्या गोष्टींसाठी टू फॅक्टर ऑथेंटिकेशन सुरू करणे, सार्वजनिक वायफायचा अत्यंत काळजीपूर्वक वापर करणे यासारख्या उपाययोजना इथे उपयुक्त ठरतात. माहिती संरक्षण दिन आपल्या डिजिटल हक्कांचे रक्षण करण्यासाठी आणि जबाबदारीने तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी प्रेरित करतो. सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रत्येकाने आपल्या माहितीचे योग्यरित्या व्यवस्थापन करणे ही काळाची गरज आहे. डेटा सुरक्षित ठेवणे.